satara जिल्ह्यातील एक उंच आणि महाबळेश्वरच्या डोंगर रांगेतील एक सुंदर असा दागिना असलेला हा किल्ला म्हणजेच कमळगड. सर्वसाधारण किल्ल्यावर असणारे तटबुरुज असे कोणतेच अवशेष ज्या किल्ल्यावर दिसत नाही, पण निसर्गाची अमाप लयलूट मात्र या कमळगडास लाभलेली आहे. गडाच्या मध्यभागी जमीन चिरत गेलेली 50-55 पायऱ्या असलेली ही विहीर म्हणजे कमळगडाचे वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. याच विहिरीला सह्याद्रीचा फ्रीज असेही संबोधले जाते. तर चला मग आज या व्हिडिओमधून आपण कमळगड बद्दल माहिती जाणून घेऊयात. येथे जाण्यायोग्य रस्ते कोणते, येथे जेवणाची व्यवस्था आहे का आणि या किल्ल्याचा इतिहास या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओची सुरुवात करूयात. कमळगड किल्ला वाईपासून साधारण 35 किलोमीटर अंतरावर असून जाण्यासाठी बरेच मार्ग आहेत. त्यातील कोंढवली मार्गे तसेच परातेवाडी गावामार्गे सुद्धा जाता येते, परंतु मी मात्र सांगेल की तुम्ही तुपेवाडी गावाच्या मार्गे नक्कीच जा. कमळगडाकडे जाताना तुम्ही कोणत्या भागातून निघणार आहात हे खूप महत्वाचे आहे. तुम्ही satara, फलटण किंवा या बाजूने जर जाणार असाल तर तुम्हाला वाई मार्गे धोम धरणाच्या बॅकवॉटरने तुपेवाडीकडे पोहोचायचे आहे. मी पुण्यावरून येणार होतो, त्यामुळे पुणे खंबाटकी घाट जाण्यापेक्षा मी पुणे कापूर भोर मार्गे रायरेश्वर पठाराच्या आणि केंद्रगडाच्या पायथ्याने जाणाऱ्या रस्त्याने मी पुणे आणि satara या दोन जिल्ह्यांच्या हद्दीतून मी वाईमध्ये प्रवेश केला. या छोट्याशा घाटातून खाली उतरलं की लगेच सुंदर असा धोम धरणाचा जलाशय लागतो. पश्चिम बाजूला जाऊन मग आपण तुपेवाडी या गावाकडे वळायचं आहे. या दरम्यान आपण पूर्ण सुंदर अशा विस्तृत धोम धरणाच्या बॅकवॉटरला वेढा घालून मग तुपेवाडीपर्यंत पोहोचतो.
मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आजचा ट्रेक आहे कमळगड आणि कमळगडचं विशेष कारण म्हणजे कमळगडाच्या तिथे आसपास भोवताल भरपूर घनदाट जंगल आहे. एकतर उंच हाईटवर आणि घनदाट जंगल असा हा परिसर. तर चला मग आपण आत्ता इथेच गाडी पार्क केलेली आहे. या बेसलाच, या किल्ल्याच्या बेसलाच हे गाव आहे. इथे सेफ ठिकाणी गाडी पार्क करायची आणि गाडी पार्क करताना एक काळजी नक्की घ्या की त्याच्या आसपास कुठे गवत नाही का हे नीट पाहून घ्या आणि गवतात गाडी लावणं टाळा. तर चला मग आत्ता गाडी पार्क केली आहे आणि इथूनच आपण ट्रेकला सुरुवात करू. इथे मागे बोर्ड लावलेला आहे आणि रस्त्याने आल्यानंतरच तुम्हाला इथे पार्किंगला भरपूर जागा आहे आणि इथूनच ही पायवाट वर जाते, ती किल्ल्याकडे जाते, कमळगड किल्ल्याकडे. तुम्ही इथे सेफ पार्किंग करू शकता, भरपूर जागा आहे. तर चला मग आता आपण किल्ल्याच्या साईडने प्रवास सुरू करूया. गाडी पार्क केली, तिथून बऱ्यापैकी रस्ता समजत नाही, गवत वाढलेला आहे. अशा वेळेस लक्षात ठेवा, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिशादर्शक बोर्ड आहेत आणि काही ठिकाणी त्यांनी अशा खुणा केलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. प्रत्येक दगडावर अशी कुठे खूण दिसते का हे तपासत जा. जिथे तुम्हाला ही खूण दिसेल तर आपण योग्य दिशेने किल्ल्याकडे चाललोय. कारण की तुम्ही समोर बघता अशा भरपूर वाटा अशा फिरत जातात, त्यामुळे आपण एक्झॅक्ट किल्ल्याकडे जाताना त्याच वाटेने जातोय का हे समजून येत नाही. आता इथे बघा तुम्ही, इकडे एक वाट सुटलेली, इकडे एक वाट सुटलेली आहे, तर आपण कन्फ्यूज होतो. मग अशा वेळेस बघा इथे दिसते. त्यामुळे तुम्ही किल्ल्याकडे जाताना या गोष्टीकडे लक्ष द्या. किल्ला हाईटवर आहे आणि आपण चुकणार नाही शक्यतो, याची नक्की काळजी घ्या. आत्ता आपण या पायवाटेने आलेलो आहे. वरती समोर दिसत असं उंच बघा डोंगर, तर नवरा नवरीचा डोंगर म्हणतात, ते आपल्याला कमळगडाच्या लेफ्ट साईडला दिसतो आणि इकडे वरती कमळगड आहे. कमळगड एकदम हाईटला असल्यामुळे आपल्याला इथून दिसत नाही, तर आपल्याला आता या पायवाटेने चाललेलो आहे. सूर्य वरती आलेला आहे आणि शक्यतो लवकर ट्रेकिंग सुरुवात करायची, कारण की ऊन आल्यानंतर आपल्याला चालायला दम लागतो किंवा त्रास होतो. त्यामुळे ऊन सोर होण्या अगोदर जर आपण किल्ल्याचा ठराविक टप्पा चालत गेलो तर कमी त्रास होतो आणि आल्हाददायक वातावरण, थंड वातावरण असल्यामुळे चालणंही सोपं राहतं.
तुपेवाडी येथे चांगल्या ठिकाणी गाडी पार्क करून गडाच्या उजव्या खिंडीच्या वाटेने आपण चालू लागलो. गडाच्या खिंडीच्या वाटेने जाताना पुढची पायवाट मात्र झाडीतूनच जात असल्यामुळे आपण तासाभरातच खिंडीच्या वरच्या भागात येऊन पोहोचतो. या ट्रेकच्या दरम्यान सुंदर अशी झाडांनी नटलेला डोंगर, मधुर पक्ष्यांचे, वेगवेगळ्या पक्ष्यांचे मधुर आवाज कानावर पडत आणि विशेष म्हणजे जानेवारी संपतोय आणि या काळात तुम्हाला इथे असंख्य छोटी छोटी रान फुले पाहत आपण गडाच्या माथ्यावर कधी पोहोचतो हेही समजत नाही.
या माथ्यावर आल्यावर एक जाणवलं की वरती किती घनदाट जंगल आहे, खूप घनदाट जंगल आहे.
एकदा का आपण माथ्यावर पोहोचलं की आसपासचा परिसर पाहिला की एकच गोष्ट जाणवते की कमळगडाच्या आसपासचा परिसर झाडा झाडोळ्यांनी झाकून टाकलेला आहे. एकदम घनदाट झाडी पसरलेली आहे. या सपाटीने आपण पुढे चालत जाऊन प्रथम कचरे कुटुंबीय आहेत त्यांची भेट घेणार आहे. त्यांना आपण इथे जेवणाची व्यवस्था सांगणार आहे, मग कमळगड जाणार आहे. पण चालताना हे किती घनदाट जंगल आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या रूपातून दिसत तर नक्कीच आहे.
ताक, अरे वा, मीठ टाकले हा हा, ओके, एक नंबर ताक.
नाही, मीठ नाही.
तर आपण बऱ्यापैकी ते घर आहे,
हे दादा आहेत कचरे दादा, यांच्याकडे आपण जेवणाची व्यवस्था करतोय. त्यांचा नंबरही देतोय मी. तुमचा मोबाईल नंबर पाठायचा,
9673521430.
हा त्यांचा नंबर आहे, तो पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर कमळगड फिरायचा असेल आणि कमळगडाची माहिती, हे खूप घनदाट जंगल आहे, त्यामुळे तुम्ही एकटे येऊ नका. त्यांचा नंबर मी दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट जर केलात तर ते तुम्हाला इथं पूर्ण कसं यायचं आहे ते घेऊन पण येतील, तुमच्या जेवणाची नाश्त्याची व्यवस्था होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे टेंट पण आहेत, त्यामुळे तुम्ही इथे राहायला सुद्धा येऊ शकता. आणि विचार करा, मस्त एक घर, फार्म हाऊस आणि कडला एकदम गव्हाची शेती आणि यामध्ये संपूर्ण घनदाट जंगलामध्ये इथे टेंट लावून राहण्याचा आनंद घ्यायचा असेल तर यांना नक्की संपर्क करा आणि नक्की या. आता आम्ही यांना जेवणाचंही सांगितलेलं आहे. आता आम्ही काय करतो, किल्ला फिरून येतो आणि मग जेवण करता येईल.
हां, जेवण. हां हां.
तर चला येतो आम्ही. आता आपण जेवण करण्यासाठी परत येणार आहे, तोपर्यंत आपण आता मस्त किल्ला पाहूयात, किल्ल्याचा इतिहासही जाणून घेऊयात. तर चला, किल्ले कमळगड.
कचरे दादांकडे उत्तम असं शाकाहारी मस्त चुलीवरची झुणका भाकर किंवा शाकाहारी जेवण गावरान भाज्याही तुम्हाला मिळू शकतात. फक्त तुम्ही अगोदर संपर्क करा. आम्ही आता जेवणाचं सांगितलं आणि पुन्हा स्वतःला या झाडी झुडपांमध्ये या घनदाट जंगलात झोकून दिलं आणि पायवाट शोधत आम्ही कमळगडाच्या दिशेने निघालो.
थोडा अवघड आहे का इथे? कमळगडाच्या आसपास आहे ना सर, असं एकदम घनदाट जंगल आहे, मध्येच कमळगड आहे आणि चारी बाजूला जंगलच जंगल आहे असं. आता बघितलं का आपण, ऊन आहे कडक, तरी पण सावलीत चालल्याचा फील आहे. बघताय तुम्ही, जस्ट आता कमळगडच्या एक्झॅक्ट पायथ्याला आहे आणि या किल्ला सुरू होण्याच्या अगोदर एकदम घनदाट जंगल आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही येताना बरेच पायवाटा आहेत या किल्ल्याच्या आसपास, तर तुम्ही ज्या पायवाटीने आला ती पायवाट व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि एकदम आत्ता दुपारचे 11 वाजले तरी पण कडक ऊन असूनही बघताय तुम्ही सगळे फक्त ना फक्त सावली आहे. म्हणजे या किल्ल्याच्या आसपास किती घनदाट जंगल असेल याचा अंदाज या जंगलावरून येतोय.
हे जे आहे मुख्यवरती इथे गेट आहे, एंट्री आहे. इथून आपण आत्ता किल्ल्यावरती चाललोय. विचार करा, किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचलोय आपण. आपण सकाळी इतक्या लवकर चालायला सुरुवात केली.
समोर पाहतोय तो हाच कमळगड. कमळगड म्हटलं तर satara जिल्ह्यातील एक उत्तम असा दागिना म्हणायला काही हरकत नाही. गड माथ्याच्या सपाटीवर प्रवेश करतो आणि आजूबाजूच्या डोंगरदऱ्यांचा सुंदर मुलूख दृष्टीपथात येतो. अन्य किल्ल्यांवर आढळणारे किल्ल्यांवरील प्रवेशद्वार, बुरुज व इतर बांधकाम असे येथे काहीच आढळत नाही.
इथे लोखंडी शिडी केलेली आहे, त्यामुळं बऱ्यापैकी यायला सोपं वाटतंय. दोन डोंगराच्या एकदम कपारीत हे आहे. मुख्य म्हणजे आपण आता किल्ल्यावर येताना, आता मुख्य किल्ल्यावर येताना याच रस्त्याचा वापर केला जातो. आणि आता आपण पुढे वरती गेलो, एकदम सपाट किल्ल्याचा मुख्य भाग आहे. इथून बऱ्यापैकी भूभागावर लक्ष ठेवता येतंय.
लोखंडी शिडीच्या साह्याने आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचतो. येथे माथ्यावर सगळीकडे एकदम सपाट एकसारखी जागा पसरलेली आहे आणि पायऱ्या संपल्या की लगेच या किल्ल्याचं मुख्य आकर्षण असलेली कावेची विहीर नजरेस येते. ही विहीर इतकी सुंदर आणि बांधकामाचा उत्कृष्ट नमुना आहे हे तुम्हाला विहिरीत उतरल्यावरच समजेल.
किल्ल्यावर या महत्वाचं आकर्षण आहे ती कावेची विहीर. म्हणजे थोडक्यातच हे सह्याद्रीचं नॅचरल फ्रीज आहे. ते काय आहे ते आपण आत्ता आतमध्ये जाऊयात.
या गडावर कोणतेही अवशेष नसले तरी गडाचे एकमेव वैशिष्ट्य असलेली कावेची विहीर मात्र या साऱ्यांची उणीव भरून काढते. ही विहीर म्हणजे जणू जमीन खोल चिरत गेलेले एक रुंद भुयारच. विहिरीच्या पायऱ्यांच्या वाटेने जसजसे आपण खाली जाऊ तस तसे हवेतील गारवा वाढत जातो. खाली पोचल्यावर आत आपणा चहूबाजूला खोल कपारी व गेरू किंवा काव यांची ओलसर माती पसरलेली दिसते. येथून वर पाहिल्याबरोबर माथ्याकडे 3-4 आयताकृती झरोके उजेडासाठी खोदलेले आपणास दिसतात. याच विहिरीला सह्याद्रीचा फ्रीज म्हणूनही संबोधले जाते. मी कावेच्या विहिरीच्या आतमध्ये आलोय. अगदी जसं आपण एखाद्या वेळेस फ्रीज उघडतो आणि जी थंड हवा फ्रीज मधून बाहेर येते आणि जे काही सुख जाणवतं त्याचं, त्याच्यापेक्षा कितीतरी भारी मी इथे सुख जाणवलं. मी आतमध्ये आलो आणि एकदम मला फ्रीज मध्ये असल्यासारखं एकदम थंड हवा लागली आहे. बघताय तुम्ही, एकदम व्हेंटिलेशनसाठी वरती होल्स आहेत. इथून खाली उतरत आलेलो आहे. इथे उतरताना काळजी घ्या, कारण की थोडासा ओलावा आहे, त्यामुळे घसरत, पाय घसरतो, त्यामुळे घसरू नयेत या काळजी घेऊन उतरा तुम्ही. आणि खाली उतरताना मुख्यतः काळजी, अगोदर उतरल्यानंतर मग तुम्ही इकडे तिकडे वावरा, कारण की इथे काही साप वगैरे काही नाही ना, कारण की इथे तुम्हाला काही लपलं असेल तर कळणारही नाही, इतकं अंधार थोडासा आहे. पण एकदम म्हणतो ना, सह्याद्रीचा एकदम अप्रतिम की त्याची कशाचीच तोड करू शकत नाही अशी ही सुंदर अशी कावेची विहीर आहे, जी आयुष्यात प्रत्येकाने इथे येऊन एकदा तरी अनुभवलीच पाहिजेत. इतका हा आपला सह्याद्री सुंदर आहे. इथं या विहिरीमध्ये किती थंडावा आहे याचा अंदाज घ्यायचा आहे का तुम्हाला, तर बघा तोंडातून वाफा निघतात अक्षरशः.
महाबळेश्वरच्या डोंगर रांगांनी अनेक ऐतिहासिक गड अलंकारासारखे धारण केले आहे. वाई परगण्यातील एक उत्तुंग गिरिदुर्ग आहे. जावळी मोहिमेच्या आधी हा गड छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्यात दाखल केला. नंतरच्या काळात सतत हा गड पायदळ सेनानी पिलाजी गोळे यांच्याकडे असल्याची नोंद सापडते. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात सुद्धा हा गड स्वराज्यात होता आणि किल्लेदार हे पिलाजी गोळे असल्याचे पुरावे देखील सापडतात. आता जस्ट आपण ही कावेच्या विहिरीमध्ये उतरलो होतो, बाहेरही आलो. आता आपण किल्ल्यावरून इथला भौगोलिक स्थान कसं आहे, कारण की या किल्ल्यावरती जास्त कुठलंही बांधकाम नाही आहेत, वाडे नाही आहेत, जास्त बुरुजही नाही आहेत. त्यामुळे आपण इथून भौगोलिक परिसर जाणून घेऊयात आणि आसपास अजून काय आहे का तेही बघूयात. आणि ह्या किल्ल्याचा बांधकाम नसण्याचं कारण असं आहे की हा जास्त करून टेहाळणीसाठी वापरात होता. तर आपण आता पाठीमागच्या बाजूला दक्षिण पश्चिम बाजूला जात आहे. आपण तिथून आसपासचा परिसर पाहूयात. आणि इथंच समोर आता मला एक वाड्याचे अवशेषही दिसलेले आहेत. ठीक आहे, इथे आता वाड्याचे ज्यावेळेस पहिलं बांधकाम होतं इथलं, याचे हे अवशेष आहेत. या व्यतिरिक्त इथे दुसरं तुम्हाला काहीही बघायला भेटणार नाही.
शॅडोला काय केलं तुम्ही? शॅडो येत होती.
या बांधकामाव्यतिरिक्त नक्कीच इथे आत्ता तरी गडीला काही नाही दिसत आहे.
आता आपण या बॅक साईडलाही काय आहे तेही जाणून घेऊयात. आपण बघतोय हा कडा किती एकदम सरळ आहे. हा किल्ल्याच्या चारी बाजूने आहे आणि खाली उतरलं तर एकदम घनदाट जंगल आहे. आता समोर बघतोय आपण धोमधरणाचा बॅकवॉटर आहे, याच्याच मागे समोर दिसतोय तो केंजळगड आहे, हे रायरेश्वर पठार आहे. इकडे आला तर इकडे तुम्हाला माडगणी गाव दिसेल. आता आपण याच्या या बॅक साईडला पाचगणीकडे जाताना जी धरणं दिसतात त्यातलंच हे बलकवडी धरण आहे. एकदम समोर दिसतोय डोंगर तो पाचगणी आहे, याच्या बॅक साईडला महाबळेश्वर आहे आणि हा जो आहे समोरचा तो पाचगणीला लागणारा घाट आहे आणि इकडे हे धोम धरण आहे आणि त्याच्या बॅक पाठीमागे वाई शहर आहे. आता बऱ्यापैकी धुकं असल्यामुळं एकदम पाहिजे असा व्ह्यू दिसत नाही, पण या किल्ल्याला लागून चारही बाजूने किती घनदाट जंगल असेल याचा अंदाज तुम्हाला या व्हिडिओतून येतोय आणि तो तुम्हाला मी या ड्रोन सीनमध्ये पण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
गडावर कातळाची नैसर्गिक भिंत तयार झाली आहे. तिच्यावर बुरुजांचे थोडेफार बांधकाम झाले आहे. गडावर कोठेही पाण्याचे टाके नाही. दक्षिणेकडेच गवतात लपलेले चौथऱ्याचे अवशेष दिसतात. नैऋत्येला केंजळगड, त्याच्या मागे रायरेश्वरचे पठार, कोळेश्वर पठार व पश्चिमेकडे पाचगणी, पूर्वेला धोम धरण अशी रम्य सोबत कमळगडाला मिळाली आहे.
पाहिली विहिरीच्या आजूबाजूला बांधकाम इतर काही नाही किल्ल्यावरती, त्याच्यामुळे आपण ड्रोनच्या नजरेतून किती सुंदर दिसतंय. म्हणजे तुम्हाला हा किल्ला जर पाहायचा असेल तर त्याला ड्रोनच्या शूटिंग मधूनच इतका उत्तम दिसतो. म्हणजे थोडक्यात एकदम उंच असा वरती किल्ला आणि आजूबाजूला अथांग पसरलेलं हे जंगल, इतकं अप्रतिम दृश्य आहे आणि ही विहीर काय आहे ते सांगायची गरज नाहीये. तर आता आपण पूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासालाही लागणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आपण भेटू परत नेक्स्ट ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये.